चिखलगुट्टा शर्यतीमधील बादशाह समजली जाणारी गुडलक आणि शंकर ही बैलजोडी ठरली बांदिवडे येथील चिखलगुट्टा स्पर्धेतील प्रथम क्रमांकाची मानकरी. बळीराजाचं ऑलिम्पिक समजली जाणारी चिखलगुट्टा बैलजोडी शर्यत कोल्हापूर जिल्ह्यात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात सुरू आहे. बांदिवडे, तालुका पन्हाळा येथे झालेल्या चिखलगुट्टा शर्यतीमध्ये चिखलगुट्टा शर्यतीतील बादशाह समजली जाणारी गुडलक आणि शंकर ही बैलजोडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. अवघ्या सहा पॉईंट चौऱ्याऐंशी सेकंद या वेळेत अंतर पार करत या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला. ह्या चिखलगुट्टा स्पर्धेमध्ये कोल्हापूर, सांगली आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सुमारे पन्नास बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. चिखलगुट्टा स्पर्धा पाहण्यासाठी पन्हाळ्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून आलेल्या चिखलगुट्टा प्रेमींनी प्रचंड गर्दी केली होती.